मंत्री माननीय नरेंद्र मोदीजींनी महाराष्ट्राला 3 वंदे भारत ट्रेनची भेट दिली आहे. विशेषतः पुणे कोल्हापूर आणि नागपूर सिकंदराबाद या 3 ट्रेनमुळे निश्चितपणे महाराष्ट्रातले जे प्रवासी आहेत यांचा प्रवास गतिमान होणार आहे आणि सुखकर होणार आहे. वंदे भारत ट्रेन ही भारताची शान आहे, कारण भारताने स्वतः आपल्या देशात आंतरराष्ट्रीय दर्जाची ट्रेन तयार केली आहे आणि जगाच्या विकसित देशांमध्ये ज्या प्रकारे प्रवाशांना सुविधा मिळतात त्या सगळ्या सुविधा भारतीयांना या वंदे भारत ट्रेनमध्ये मिळत आहेत. आणि म्हणून देशाचे प्रधानमंत्री माननीय मोदीजी यांचे मी अतिशय मनापासून आभार मानतो, महाराष्ट्राच्या वतीनं, महाराष्ट्राच्या जनतेच्या वतीनं.
सर, शहरामध्ये 3 फायरिंगच्या घटना झालेल्या आहेत सर.
थांब, थांब, बाकीचं घेऊन ये. जरांगे पुन्हा बसतायत, कोण उठून बसवतंय त्यांना कळत नाही.
काल या संदर्भात बैठक झाली. माननीय मुख्यमंत्र्यांनी धनगर समाजाच्या नेत्यांसोबत चर्चा करून अतिशय सकारात्मक रोडमॅप तयार केलेला आहे. मी काल उपराष्ट्रपतींसोबत कार्यक्रमात असल्यामुळे मी त्या बैठकीला नव्हतो, परंतु मला विश्वास आहे की माननीय मुख्यमंत्र्यांनी सकारात्मक भूमिका घेतलेली आहे आणि त्या दिशेनं आपण पुढे चाललो.
जरांगेला नेमकं कोण ही करताय? सातत्याने उपोषण आंदोलन चाललंय, काय कळत नाही.
तुम्ही त्यांना विचारलं पाहिजे, मला विचार चुकीच्या चुकीच्या माणसाला विचारतात.
तर तुम्हालाच टार्गेट करताय, ठरवून करताय तुम्हाला. म्हणजे काही राजकारण आहे का याच्या मागे? कोण करताय?
3 फायरिंगच्या घटना घडलेल्या आहेत.
पुण्यात फायरिंगच्या
फायरिंगच्या 3 घटना घडल्या.
मागच्या 36 तासामध्ये.
नाही, कुठलीही घटना घडली तरी आम्ही कोणाला सोडत नाही. तुम्ही बघितलाय, तात्काळ शोधून काढतो आणि त्यांना ठोकून काढतो, म्हणजे जेलमध्ये टाकतो.
सर, गुंड नेत्यांबरोबर फोटो व्हिडिओ काढत आहेत. गुंड जे आहेत शहरातील, गजा मारणे असो किंवा इतर
हो, असं आहे बघा, एक गोष्ट आपल्याला सांगतो, अनेक वेळा नेत्यांना माहिती नसतं. आता इथे इतके लोक आहेत, कोण माझ्यासोबत फोटो काढेल, कोण मला हार घालेल हे काही माहिती नसतं. माहिती असताना साधारणपणे असं होऊ नये अशी अपेक्षा आहे.
जागा वाटप सर, जागा वाटपाचं एक फायनल.
पहिली यादी कधी? पहिली यादी कधी?
जागा वाटप अतिशय चांगल्या प्रकारे पुढे चाललेलं आहे. आम्ही लवकरच ते पूर्ण करू.
भाजपची पहिली यादी कधी?